सध्या एक गाणं सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे आणि हे गाणारी Radhika Bhide सुद्धा. OTT वरील Ay Popstar या कार्यक्रमाचा प्रोमो नुकताच झळकला आहे आणि साऱ्यांचं लक्ष वेधलं ते एका सुमधुर आवाजाच्या मुलीनं. मन धावतया हे गाणं आता सर्वांच्या ओठावर आहे. ती मंचावर आली आणि तिनं साऱ्यांना जिंकून घेतलं. मराठमोळ्या पेहरावात येऊन मधाळ गाणं गात तिनं परीक्षकांना एका वेगळ्याच विश्वात नेलं. या गाण्यामुळे इन्स्टाग्रामवर तिचे फॉलोअर्स एकोणीस हजारांवरून थेट शहाऐंशी हजारांच्या वर गेलेत. Radhika Bhide मूळची रत्नागिरी कोकणची असून तिनं या रियालिटी शोच्या आधी हिंदी सिरीज ताजा खबर टू आणि दे धक्का टू तसंच हर हर महादेव या मराठी सिनेमांसाठी बॅकग्राऊंड स्कोरिंग आणि व्होकल प्रोडक्शनचं देखील काम केलंय. याशिवाय तिनं काही गुजराती गाण्यांसाठी बॅकग्राऊंड स्कोरिंगचं पण काम केलंय. तसंच तिची सोलो गाणी देखील प्रदर्शनाच्या वाटेवर आहे. त्यापैकीच एक गाणं गुरु ठाकूर यांनी लिहिलंय. अशा या मराठमोळ्या गायिकेच्या गाण्याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.